बदलापूरमधून पुन्हा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका 11 वर्षीय मुलीचा रिक्षाचालकांनी हात पकडला आणि तिचा विनयभंग केला. मात्र सोबत असणाऱ्या मैत्रिणीमुळे मोठा अनर्थ टळला. सोबतच्या मैत्रिणीनं रस्त्यावरील माती उचलून रिक्षाचालकाच्या डोळ्यात फेकली आणि दोघींनी तिथून पळ काढला. जर सोबतची मैत्रीण तिच्यासोबत नसती तर काहीतरी वेगळंच बदलापुरात घडलं असतं. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तातडीने दखल घेत अंबरनाथमधून रिक्षाचालकाला अटक केली आहे. 7 फेब्रुवारीला बदलापूरमधील 11 वर्षाची चिमुकली तिच्या मैत्रिणीसोबत ट्युशनला जात होती. ट्युशनला जात असताना बदलापूर पूर्व परिसरातील एका ठिकाणी रिक्षाचालक थांबला. यावेळी रिक्षाचालकाने 11 वर्षीय मुलीला इशारा करत स्वतःजवळ बोलवलं. तिच्या मनगटाला पकडलं. आपल्यासोबत अनुचित प्रकार घडणार असं लक्षात येताच ही चिमुकली विरोध करू लागली. मात्र रिक्षावाल्याच्या ताकदीसमोर तिची ताकद कमी पडली. याचवेळी प्रसंगावधान राखत सोबत असलेल्या मैत्रिणीनं माती उचलून रिक्षाचालकाच्या डोळ्यात फेकली आणि दोघींनी तिथून पळ काढला. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करत आहेत. तर रिक्षाचालकाला ताब्यात घेण्यासाठी API Anukul Donde, police हवालदार गिरी गोसावी, वरखंडे, नेमाने, कृष्णा पाटोळे, विपुल पाटील, योगेश पवार यांच्या पथकानं अंबरनाथमधून अवघ्या काही तासातच रिक्षाचालकाला ताब्यात घेतलं. तर पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन पाटील आणि गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजेश गजल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
बदलापूर पूर्व पोलीस ठाणे या ठिकाणी 6 फेब्रुवारीला एक तक्रार दाखल झाली आणि त्याच्यामध्ये लहान मुलगी वय वर्ष 10 हिचा हात एका अज्ञात आरोपीने पकडला होता रिक्षा चालकाने आणि विनयभंग करण्याचा प्रयत्न केला होता, अशी तक्रार दाखल झाली. ह्या पोक्सो अंतर्गत जो गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये तात्काळ आमचे वरिष्ठ जे आहेत माननीय पोलीस उपायुक्त श्री सचिन गोरे साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शैलेश काळे साहेब आणि आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नितीन पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नमूद गुन्ह्याचा तपास चालू करण्यात आला. लहान मुलांचे गुन्हे जे आहेत ते अतिशय संवेदनशीलतेने हाताळण्यासाठी आम्ही तात्काळ आमची DB team, आमचे इतर 2 ते 3 पथकं त्या ठिकाणी रवाना केले होते. घटनास्थळाच्या परिसराचं आम्ही ज्यावेळेस बारकाईने निरीक्षण केलं तिथे CCTV footage, त्या परिसरातले जास्तीत जास्त CCTV footage जे आहे पाहून आमच्या DB पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दोंदे साहेब, पोलीस हवालदार गिरी गोसावी, पोलीस हवालदार पाटोळे, त्यानंतर विपुल पाटील, पोलीस हवालदार वरखंडे, नेमाणे, पोलीस कॉन्स्टेबल पवार, अतिशय ह्या लोकांनी मेहनत घेतलेली आहे. त्या परिसरातील जास्तीत जास्त CCTV फुटेजची तपासणी करून नेमका त्यातून आरोपी निष्पन्न केला आहे आणि पुढे ती चैन डिस्क्लोज करत अंबरनाथमधून तो आरोपी जो आहे तो ताब्यात घेण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. सध्या नुकताच आज रोजी त्या आरोपीचे MCR झालेला आहे आणि गुन्ह्याचा तपास जो आहे तो चालू आहे.
कोण होता आरोपी याच्यामध्ये?
यामधला आरोपी अंबरनाथ परिसरातला आहे आणि अधिक तपास चालू आहे. पोलीस उपनिरीक्षक श्री लोहटे साहेब यांच्याकडे गुन्ह्याचा तपास चालू आहे.